दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
माणगाव बामणोली रोड येथे MGL प्रबोधन कौशल्य निकेतन संस्थेतून प्रशिक्षण पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा दीक्षांत समारंभ संपन्न झाला. मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना संस्थापक तथा माजी उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी भारत देशात भरपूर मनुष्यबळ आहे, सुशिक्षित युवक देखील मोठ्या प्रमाणात आहेत, मात्र कौशल्य प्रशिक्षणाअभावी त्यांना रोजगार आणि नोकऱ्या उपलब्ध नाहीत. त्यासाठी प्रत्येक शाळेतच किमान कौशल्य आधारित प्रशिक्षण देणे आवश्यक आहे असे म्हटले. या देखण्या वास्तूमध्ये पहल नर्चरिंग लाईफच्या मार्गदर्शनात beauty therapy, tailoring, electrician, nursing, mobile repairing, A C व फ्रीज रिपेअरिंग कौशल्य विकास प्रशिक्षण प्रमाणपत्र कोर्स सुरू झालेले आहेत. मागील वर्षापर्यंत या केंद्रातून एकशे साठ विद्यार्थी प्रशिक्षित झाले. त्यांना स्वतःच्या कौशल्यावर आधारित नोकरीच्या संधी सुद्धा मिळालेल्या आहेत. यावर्षी तीनशे वीस नवीन विद्यार्थ्यांचे प्रवेश व प्रशिक्षण कौशल्य निकेतनच्या नवीन वास्तूमध्ये हे लक्ष्य पूर्ण करण्याचे नियोजित आहे, अशी माहिती संस्थेचे शिक्षक अंकित यांनी या प्रसंगी दिली आहे. कार्यक्रमाला महाराष्ट्र सिमलेस लिमिटेड कंपनीचे अधिकारी शिवकुमार जिंदाल, मानव संसाधन उपप्रमुख आत्मकुमार चक्रपाणी, रोहा औद्योगिक क्षेत्र अध्यक्ष भारदेसकर, प्रबोधन गोरेगाव अध्यक्ष नितीन शिंदे, प्रबोधनचे माणगाव येथील नवनियुक्त संचालक डॉक्टर संतोष कामेरकर, पहल नर्चरिंग लाईफचे अंकुश भारद्वाज, नगरसेवक अजित तारलेकर, डॉक्टर परेश उबारे, ग्रामीण प्रगती फाउंडेशनचे मंगेश डफडे तसेच स्थानिक पत्रकार आणि संस्थेतील विद्यार्थी, पालक, प्रशिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. lokshakti लाईव्हसाठी नरेश पाटील, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.